बार्शीटाकळी पंचायत समितीमधील नवीन एपीओची मनमानी, लाभार्थ्यांचा आरोप. बार्शीटाकळी पंचायत समितीमधील सिंचन विहीर आणि घरकुल विभागाचे एपीओ हे लाभार्थी आणि प्रतिष्ठित लोकांसोबत व्यवस्थित वागत नसून लाभार्थ्यांना त्यांच्या कामाची माहिती देत नसल्याचे अनेक मुद्दे समोर आले आहेत. ते महोदय मुजोरी करत असल्याचा प्रकार शनिवारी उघडकीस आला आहे. याबाबत नवीन बीडीओ यांनी दखल घ्यावी अशी मागणी तालुक्यातील लाभार्थ्यांकडून होत आहे. बार्शीटाकळी पंचायत समितीमध्ये या एपीओची आता नव्याने बदली झाली आहे. त्यांच्याकडे तालुक्यातील अनेक सिंचन विहिरीचे लाभार्थी, घरकुल योजनेचे लाभार्थी, रोजगार सेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी आदी लोक माहिती विचारण्यासाठी जातात, तेव्हा हे महोदय माहिती अजिबात देत नाहीत असा आरोप लोकांनी केला आहे. सदर एपीओ महोदय हे स्वतःला भा प्र से तर समजत नाहीत ना, अशी चर्चा सुद्धा बार्शीटाकळी तालुक्यामध्ये होताना दिसत आहे. माझी मीटिंग सुरू आहे, माझी व्हीसी सुरू आहे, आता मला वेळ नाही, वेळ मिळाल्यानंतर पाहू असे उत्तर नवीन एपीओ कडून मिळत असल्याने या भागातील लाभार्थी आणि प्रतिष्ठित लोक नाराजी व्यक्त करत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी आणि नवीन बीडीओ यांनी अशा गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची गरज आहे, त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची गरज आहे असे लाभार्थी बोलत आहेत. नवीन आलेल्या या एपीओ महोदयाचे नाव श्याम मनगटीवार असल्याचे माहिती समोर आलेली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.